दरम्यान मंत्री anil parab यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले बघूया.
माझं तेच म्हणणं आहे, भारतीय जनता पक्षाचा पोपट पिंजऱ्यात गेलेला आहे आणि ह्या पोपटात किती लोकांचा जीव अडकला आहे हे देखील या निमित्ताने तपासून बघावं लागेल. सुसाईड नोट जी लिहिली गेलेली आहे ही तर अन्वय नाईकने लिहिलेली आहे, याचा राजकारणाशी संबंध जोडण्याचा प्रश्नच येत नाहीये. ही केस पुन्हा एकदा सांगतो की वेगळी आहे.
मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
त्यामध्ये पक्ष म्हणून घेऊच नका. काही जणांनी सुपाऱ्या घेऊन पक्ष जर उतरत असतील तर त्यांचं काम त्यांना करू दे. शेवटी मुंबईचे पोलीस आहेत. तक्रारीतले स्वरूप बघून त्यातले काही पुरावे पडताळून ज्या इतर सामान्य नागरिकासाठी जी वागणूक असते तीच वागणूक अर्णव स्वामीला असेल. पण तुमच्याच माध्यमातून आम्ही पाहिलंय, पोलीस बोलवल्यानंतर, पोलीस गेल्यानंतर सहकार्य जर करत नसतील तर हे नागरिक आहेत की नाही हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं याच्याकडे राजकारण न बघता पोलिसांचा मनोधैर्य जे कायम टिकू नये आणि सकारात्मक दृष्टीने जर मुंबईचे पोलीस काम करतायत तर त्यांना पहिलं त्यांचं काम करू द्यावं. कारण सुशांत सिंग प्रकरणामध्ये पण टाहो फोडून फोडून CBI मागवली. शेवटी ती पण एक संस्था आहे, ते पण एक डिपार्टमेंट आहे, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे काम केलं आणि जो रिझल्ट आणला त्याच्यावरही हे छाती बडवत होते. त्यामुळे ह्या बडवणाऱ्या लोकांशी आमच्या पक्षाचं किंवा राज्य सरकारचं याच्यात कुठलाही हस्तक्षेप नाही. पोलिसांची कारवाई आहे, पोलिसांच्या नियमाप्रमाणे, तर त्यांना करू दे.
दरम्यान Arnab Goswamiंच्या अटकेच्या निषेधार्थ भाजपनं राज्यभर ठिकठिकाणी निदर्शनं केली. अलिबागमध्ये भाजपनं आंदोलन केलं. यावेळेला विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर, प्रशांत ठाकूर, आमदार सुरेश लाड आणि किरीट सोमय्या उपस्थित होते. तर दुसरीकडे नाशिकमध्ये ईदगाह मैदानावर आंदोलन करण्यात आलं. भाजप खासदार भारती पवार यांच्यासह शहरातील 3 आमदार यावेळेला उपस्थित होत्या. यावेळेला राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यानंतर बघूया पुढची बातमी. कांजूरमार्गच्या मेट्रो कारशेडच्या जागेवर केंद्रानं दावा केल्यानं केंद्र आणि राज्य सरकारमध्ये आता वादाचा नवा अंक पाहायला मिळतोय. राज्य सरकारने आरेमधील मेट्रो कारशेडला स्थगिती देत कांजूरमार्गमध्ये कारशेड उभारण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर केंद्रानं जागेवर आपला दावा सांगितल्यानंतर नवा वाद निर्माण झालाय. दरम्यान शिवसेना खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या सातबारावर दिल्लीचं नाव कोणी लावलं असा संतप्त सवाल उपस्थित केलाय.
त्यामुळे राऊत यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांना लक्ष्य केलंय. तसंच काम पूर्वीप्रमाणेच सुरू ठेवण्याविषयी ट्विट पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंनी केलंय. तर त्याचवेळी ही जागा केंद्राचीच असल्याचा दावा भाजप करतंय. त्यामुळे मेट्रो कारशेडचा मुद्दा चांगला चिघळलाय. या सगळ्यामध्ये मात्र सर्वसामान्य मुंबईकर वेठीला धरला जातोय. या.